नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. सध्या soyabinche bhav मोठ्या प्रमाणात कमी झालेत आणि त्याला सर्वाधिक जबाबदार आहे तो ब्राझील. कारण आपल्याला माहिती आहे की ब्राझील जागतिक पातळीवर soyabin उत्पादनात आघाडीवर आहे आणि ब्राझीलमध्ये जे काही घडामोडी घडतात त्याचे थेट पडसाद आपल्याला soyabin बाजारावर दिसून येत असतात. मग सध्या ब्राझीलच्या soyabin बाजारात नेमकं काय घडतंय याची माहिती सुद्धा आपल्याला असणं गरजेचं आहे. आता ब्राझीलमधील काही भागात soyabin ची काढणी सुरू झाली. आता आपल्याला माहीतच आहे की ब्राझीलमध्ये soyabin चं पीक हे मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे. soyabin ची लागवड मोठ्या प्रमाणात असल्यानं तिथं लागवडीचा आणि काढणीचा कालावधी सुद्धा जास्त असतो. आता एखाद्या भागात जेव्हा सुरुवातीला soyabin ची लागवड होते तेव्हा दुसऱ्या भागात जेव्हा लागवड अंतिम टप्प्यात येते तेव्हा सुरुवातीच्या भागात झालेल्या soyabin ची लागवड ही काढणीला येत असते. जसं आपल्याकडं soyabin लागवड ही 1 ते 1.5 महिन्यामध्ये पूर्ण होते, पण ब्राझीलमध्ये यंदा सप्टेंबर ते डिसेंबर या काळामध्ये मोठ्या प्रमाणात लागवड झाली आणि दरवर्षी असं होत असतं. एखाद्या वर्षी वातावरणानुसार एकतर उशीर होतो किंवा लागवड लवकर होत असते. पण सुरुवातीच्या टप्प्यात ज्या भागात लागवड झाली त्या भागातील soyabin काढणी ही जेव्हा दुसऱ्या भागात अंतिम टप्प्यात soyabin लागवड येते नेमकं त्याच काळात काढणीला येते आणि हा टप्पा तोच आहे. सध्या ब्राझीलच्या काही भागात अंतिम लागवड आत्ता संपली आहे आणि आता काही भागात काढणी सुद्धा सुरू झाली आहे. सध्या लागवड ही सुरुवातीच्या टप्प्यात आहे, म्हणजे लागवडीचा वेग कमी आहे. परंतु ज्या भागात सध्या लागवड सुरू आहे त्या भागातील शेतकऱ्यांनी सांगितलं की soyabin ची उत्पादकता ही कमी झालेली आहे, म्हणजेच गेल्या वर्षीपेक्षा उत्पादन कमी मिळत आहे. त्यामुळे यंदा एकूणच ब्राझीलच्या soyabin उत्पादनाविषयीची चिंता काहीशी वाढलेली दिसते, म्हणजेच अंदाज कमी होताना आपल्याला दिसत आहेत. आता माटो ग्रोसो हे राज्य ब्राझीलमधील soyabin उत्पादक एक महत्त्वाचं राज्य आहे. पण या राज्यामध्ये सुरुवातीला आणि मधल्या काळामध्ये soyabin पिकासाठी पोषक हवामान नव्हतं, पुरेसा पाऊस नव्हता, उष्णता होती, कोरडं वातावरण होतं आणि याचा परिणाम थेट soyabin पिकावर झाला होता. त्यामुळं माटोग्रोसोमधील ज्या शेतकऱ्यांनी soyabin काढणी सुरू केली त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की उत्पादकता कमी येते. तसंच मागच्या काही दिवसांमध्ये या राज्यातील काही भागांमध्ये पाऊस देखील झाला, त्यामुळे soyabin काढणीमध्ये अडचणी येत आहेत, म्हणजेच काढणी लांबते आणि याचा सुद्धा परिणाम उत्पादकतेवर होऊ शकतो असं काही वृत्त पुढे येत आहे. आता माटोग्रोसोसोबतच रोंडानिया, गोयास आणि माटोग्रोसो डुसुल या राज्यांमध्ये सुद्धा काही भागात soyabin ची काढणी सुरू झाली आहे. पण या राज्यांमध्ये सुद्धा अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं की soyabin उत्पादकता कमी आहे, म्हणजेच सुरुवातीच्या टप्प्यात soyabin उत्पादन कमी येत असल्याचं शेतकरी सांगतायत. आता ब्राझीलमधील आणखीन एक soyabin उत्पादन महत्त्वाचं राज्य आहे, ते म्हणजे रिओ ग्रांडे do Sul. आता या राज्यामध्ये मागील 2 महिन्यांमध्ये अनेकदा चांगला पाऊस झाला, त्यामुळं या भागांमध्ये काढणी सध्या काहीशी लांबलेली दिसते. आता ब्राझीलमध्ये सुरुवातीच्या टप्प्यात ज्या शेतकऱ्यांनी soyabin काढणी सुरू केली किंवा soyabin काढलं त्यांच्या म्हणण्यानुसार उत्पादकता कमी झाली आहे. आता काही शेतकऱ्यांची अवस्था तर आपल्यासारखी आहे, जसं आपल्याकडं यंदा उत्पादन कमी झालं त्यामुळं उत्पादन खर्चसुद्धा निघत नाही आहे.
अशीच काहीशी माहिती ब्राझीलमधील काही शेतकऱ्यांनी सुद्धा दिली आहे. एकूणच काय तर ब्राझीलमधील उत्पादकतेविषयी यंदा काहीशी चिंता आहे. म्हणजे चिंता एवढी पण नाही आहे की उत्पादनात फार मोठी घट येईल, पण उत्पादन हे गेल्या वर्षाच्या तुलनेत काहीसं अधिकच राहण्याची शक्यता आतापर्यंत व्यक्त केली जाते. आता हे जे काही सुरुवातीचे अंदाज येत आहेत उत्पादन घटीचे, त्यामुळं अनेक संस्थांनी ब्राझीलमधील आपले उत्पादनाचे अंदाज देखील कमी केले. आता अमेरिकेचा कृषी विभाग म्हणजेच USDAच्या ब्राझीलमधील कार्यालयानं सुद्धा आपला एक नुकताच अंदाज जाहीर केला आणि या अंदाजामध्ये या कार्यालयानं ब्राझीलमधील उत्पादनाच्या अंदाजामध्ये कपात केली आहे. यापूर्वी या कार्यालयाचा अंदाज होता की ब्राझीलमध्ये 1610 लाख टन उत्पादन होईल, पण नुकत्याच जाहीर केलेल्या अंदाजानुसार या कार्यालयानं 1585 लाख टनांवरच ब्राझीलचं उत्पादन स्थिरावेल असं म्हटलंय. या कार्यालयानं आपल्या अहवालात म्हटलंय की ब्राझीलमधील अनेक भागामध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या काळामध्ये अनेक ठिकाणी मातीत ओलावा नव्हता, उष्ण आणि कोरडं हवामान होतं, तसंच कमी पाऊस होता, त्यामुळे उत्पादकता कमी येते आणि त्यामुळंच त्यांनी आपल्या अंदाजात कपात केली आहे. आता USDAच्या या कार्यालयासोबतच अनेक संस्थांनी आपले अंदाजसुद्धा कमी केले. आता दोन संस्थांनी तर आपले अंदाज 1510 ते 1530 लाख टनांपर्यंत आणले आहेत. पण सोयाबीन बाजाराचं मुख्य लक्ष आहे ते ब्राझीलमधील कोनाब आणि USDAच्या मुख्य अंदाजाकडे. म्हणजेच ह्या दोन्ही संस्थांचे अंदाज जे येतील त्यानुसार आपल्याला बाजारामध्ये घडामोडी घडताना दिसतील. आता ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनाबाबत कोनाब आणि USDA या महत्त्वाच्या दोन संस्थांचे अंदाज काय येतात आणि या अंदाजाचे सोयाबीन बाजारावर काय पडसाद उमटतात याची माहिती आम्ही तुम्हाला देऊच. आपण रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून विविध शेतीमालाचा बाजारभाव, सरकारी धोरणं, पीक विमा आदी विषयांचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.